मी जान्हवी आणि माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी एका पुस्तकाविषयी तुमच्याबरोबर माहिती शेअर करू इच्छिते आणि ते पुस्तक आहे उर्मिला, जे मी आत्ताच वाचलं आणि मला ते इतकं आवडलं की मी विचार केला की तुमच्या सगळ्यांबरोबर पण याच्याविषयीची माहिती शेअर करावी. आता या पुस्तकाचे जे लेखक आहेत ते आहेत समर आणि नावावरनं लक्षातच येत आहे आपल्याला की ही कादंबरी कोणावर आहे. तर ही कादंबरी श्री लक्ष्मण यांची जी पत्नी होती उर्मिला तिच्याबद्दल आहे. आता आपण कधीही कोणताही चित्रपट पाहिला रामायणावर आधारित किंवा मालिका पाहिली तर आपल्याला प्रभू श्रीराम, माता सीता किंवा श्री लक्ष्मण यांच्याविषयी माहिती मिळते, परंतु उर्मिलेविषयी तितकीशी माहिती किंवा तितकंसं दाखवत नाही या चित्रपटांमधनं किंवा मालिकांमधनं. तर ती सगळी तिचा जो प्रवास आहे तो या कादंबरीतनं आपल्याला पाहायला मिळतो की ती कशी मिथिलेमध्ये मोठी झाली, तिच्या लग्नानंतर ती अयोध्येत आली, परंतु अयोध्येत आल्यानंतरही तिला 14 वर्षाचा तिचा जो खडतर काळ होता जेव्हा श्री लक्ष्मण तिच्याबरोबर नव्हते तो तिने कसा व्यतीत केला, त्याच्यामध्ये ती कशी परिपक्व झाली, ती काय काय नवं शिकली, या सगळ्याबद्दल आपल्याला या कादंबरीतनं कळतं. परत आपल्याला हेही कळतं की ती किती निस्वार्थी होती, खूप प्रेमळ होती आणि कधीही तिने कोणाचा द्वेष केला नाही. तर तिच्यातले असे अनेक गुण आपल्याला या कादंबरीतनं कळतात आणि आपला तिच्याबद्दलचा आदर अजूनच वाढतो. त्यानंतर इतर पात्रांविषयी पण या कादंबरीमध्ये छान उल्लेख केलेला आहे. त्यांच्याविषयीचे पण कितीतरी नव्या गोष्टी आपल्याला या कादंबरीतनं कळतात. याची जी भाषा आहे या कादंबरीची ती खूपच सुंदर आहे, त्याच्यामुळे खूप क्लिष्टता नाही आहे भाषेमध्ये, त्याच्यामुळे वाचायला आपल्याला छान वाटतं, आपल्याला ती व्यवस्थित कळते कादंबरी आणि वाचण्यामध्ये एक आपल्याला आनंद पण मिळतो. तर अशी ही उर्मिला कादंबरी जी जर तुम्ही वाचली नसेल तर तुम्ही ती जरूर वाचा. ती केवळ 258 पानांची कादंबरी आहे आणि ती एकदा वाचायला घेतली की ती आपल्याला संपूर्ण वाचावीशी वाटते. तिने कशा प्रकारे त्याग केला, तिला काय काय त्याच्यामध्ये सहन करावं लागलं किंवा काय काय तिने प्राप्त केलं, कारण ती निस्वार्थ होती, खूप प्रेमळ होती, त्याच्यामुळे तिला खूप गोष्टी मिळाल्या पण तिने कधीही कोणत्या गोष्टीचा हव्यास केला नाही. त्यानंतर रामराज्य कसं होतं आणि कशा प्रकारे रामांनी ते किती सुंदर प्रकारे चालवलं हे पण कादंबरीच्या शेवटी आपल्याला याच्यामधनं कळतं. तर अशी ही उर्मिला कादंबरी तुम्ही नक्की वाचा, तुम्हाला ती निश्चितच आवडेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.